आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
घराण्यातूनच येत होता. पण आपल्या स्वातंत्र्यानंतर आपले ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या प्रमाणे देश चालू लागला, त्यावेळेस सर्वसामान्यातला सामान्य माणूस सुद्धा या देशाचा पंतप्रधान होऊ लागला किंवा राजकीय सत्ता सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली. याचं सर्व श्रेय कुणाला आहे तर आपल्या राज्यघटनेला आहे. आजही आपण पाहतो सगळे लोक लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. आता निवडणूक आहे, तुम्ही पाहत असाल की ग्रामपंचायत, आपले नगर परिषद, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतच्या निवडणूक आहे. तुम्ही फॉर्म भरायला गेलात, तुम्हाला काय अडवलं जातं काय? ज्या विहित केलेल्या पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकतो. मग तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, कुणी असा, वयाची अठरा वर्ष कंप्लीट केली, भारताचा नागरिक आहात, तुम्हाला मत देण्याचा अधिकार आहे. तुम्हाला तुमचा राजा, तुमचा राजकारणी, तुमचा नेता कोण असावा आणि तो कसा निवडून द्यायचा याचं स्वातंत्र्य हे घटनेने दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगितले चार पिलर महत्वाचे जे आहेत ते स्वतंत्र, समता आणि बंधुत्व. तुम्ही किंवा न्याय, न्याय तर आता तुमच्या बऱ्याच, आपण कुठलंही टीव्ही चॅनल सुरू करा त्याच्यामध्ये न्याय ही गोष्ट येतेच. आता तुम्ही लहान आहात अजून, पण तुम्ही ह्या गोष्टीकडे थोडं डायव्हर्ट झालं पाहिजे की नेमकं आपल्या देशामध्ये चाललंय का.
याचा अभ्यास करा मित्रांनो, सुरू करा. कारण की तुम्ही जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर कदाचित तुम्हाला पुन्हा आपल्याला आपले जे सुवर्ण काळ किंवा सुवर्ण अक्षरात किंवा हे सगळे शब्द आहेत ना, या शब्दांना पण मुकावं लागेल. भारताची आत्ताची वाटचाल अशी की आपण परत पारतंत्र्यात जातो का, याच्या ह्या गोष्टी तुम्ही जरा लक्षात घ्या. भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये बाहेरचा उद्योजक तीनशे साडेतीनशे एकर जमीन विकत घेतो, परकीय कंपन्या जमीन विकत घेतात. मग आपण आपलं आपण सार्वभौम म्हणतो, हे राहिलं कुठे? लक्षात घ्या, जर एखाद्या परकीय कंपनीने किंवा परदेशातल्या एखाद्या कंपनी आपल्या आजूबाजूचा परिसर विकत घेतला, त्याच्यावरती आपलं सार्वभौम आहे का? ते आपली जागा आहे का? भारतात आहे, पण ती आपली जागा आहे का? नाही. तर ती कोणाची? परराष्ट्राची. म्हणजे ह्या ज्या छोट्या किंवा एकदम आपल्याला किरकोळ वाटतात, आपण लक्ष देत नाही. डेव्हलपमेंटच्या नावाखाली सगळंच चाललंय, आपली वनसंपत्ती चालली, आपली संस्कृती चालली, आपले कित्येक स्थानिक लोक विस्थापित होत चालले की ज्यांना हक्क दिले, वन हक्क. तुमच्या बाजूला चिरनेर सत्याग्रहाचं मोठं उदाहरण आहे की त्या वनांसाठी लढणारी आपली लोक होती, त्यांनी गोळ्या किंवा त्यांनी आपलं बलिदान दिलंय. याचं रक्षण करणं कुणाचं काम आहे? आपलं काम. आपण प्रिएम्बल रोज रोज बोलतो, रोज त्याला उद्देशिका म्हणतात. त्या उद्देशिकेमध्ये संपूर्ण राज्यघटनेचं सगळं सार, जसं आपण गीतेचं सार म्हणतो भगवद्गीतेचा, तसं ते सार त्यामध्ये दिलेलं आहे. प्रत्येक शब्द हा तुम्हाला विचार करायला लावतो. प्रत्येक शब्दावरती जर तुम्ही विचार केला तर तुम्ही राज्यघटना काय ही लगेच समजून येईल. त्याचा जो पहिले जो आहे ना, आम्ही भारताचे लोक, हा शब्द कसा आला? आम्ही भारताचे लोक. आपण आपल्या घरात जर शुभ कार्य असेल तर वरती लिहितो श्री खंडोबा प्रसन्न किंवा यांच्या कृपेने असं तसं. एवढी मोठी राज्यघटना दिली, एवढा मोठा ग्रंथ लिहिला, हा कुणाला अर्पित करायचा हा प्रश्न सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या त्या संविधान सभेत सगळ्यांना पडला होता, सगळ्यांसमोर होता आणि सगळे विद्वत होते. एकटे बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते, म्हणजे काय त्यांचं एकट्यांची मेहनत नाही, त्याच्यावर सगळ्यांची होती. त्या त्या जेवढ्या सभा झाल्या त्यामध्ये मांडलेले प्रस्ताव, त्याच्या विरुद्ध असणारे विचार, त्याला समर्थपणे उत्तर देणं, खोडून काढणं हे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि सर्व समावेशक म्हणजे सगळ्यांना उपयोगी पडेल अशी ही राज्यघटना त्यांनी देशाला दिली. सगळ्यात मोठं कार्य त्यांचं म्हणता येईल. ज्या व्यक्तीचं पुस्तकावरचं एवढं प्रेम आहे की चाळीस ते पंचेचाळीस हजार पुस्तकांची पुस्तके त्यांच्याकडे होती आणि पुस्तकं ठेवायला जागा नाही म्हणून त्यांनी दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये राजगृह म्हणून दोन मजली बंगला पुस्तकांसाठी बांधला होता. तो जगातला एक एकमेव उदाहरण असेल की जे पुस्तक प्रेमी. पण अशा पुस्तक प्रेमींनी एक पुस्तक जाळलं, त्याच्यावरती खूप मोठा वादंग झाला. का झालं? तर त्यामध्ये समता, बंधू बंधुता, स्वातंत्र्य किंवा न्याय नव्हता. लक्षात घ्या, क्रांती सहजासहजी होत नाही किंवा एकट्याने होत नाही. ती क्रांती करताना थोडा जबरदस्त त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे, त्या व्यक्तीमध्ये पाहिजे. ते एकदा बोलले होते, सो आणि सो लोकांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी कुणाचं नाव घेणार नाही, यांच्या अंगणातला मी नाग आहे. म्हणजे काय की त्यांना दुश्मन नव्हते का? भरपूर होते. त्यांनी घटना लिहिताना सर्वसामान्य जे जे लोक आहेत, जे जे दन दीन, दलित, पीडित, शोषित हा सगळा वर्ग होता. फक्त मुठभर लोक होते की त्यांच्याकडे सरंजामशाही किंवा श्रीमंत होते. त्यांनी केलेले जी तरतूद केली त्यामध्ये तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तरतूद केली आणि विशेष म्हणजे महिलांसाठी हिंदू कोड बिल मंजूर झालं नाही म्हणून त्यांनी राजीनामा देणारे, कॅबिनेट मंत्र्याचा राजीनामा देणारे ते आतापर्यंतच्या आपल्या भारतातल्या, स्वतंत्र भारतातल्या इतिहासातली एकमेव घटना असेल. आज एवढे मोठ्या घटना होतात, एवढे मोठे भ्रष्टाचार होतात, पण कुणीही नैतिकपणे राजीनामा देत नाही, कुणाला न्यायासाठी तर देणारच नाही. म्हणजे अशा या थोर कर्मी म्हणजे ज्यांच्या हातून ही भारतीय राज्यघटना लिहिली गेली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास दिवशी आपल्या भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना ती समर्पित केली, म्हणून आजचा दिवस हा भारतीय राज्यघटना दिन म्हणून पाहिला जातो. तर यापुढे मला असं वाटतं की तुम्ही एक संकल्प करायचा आहे की एक वर्षामध्ये तीनशे पंच्याण्णव त्याचे कलम आहे, बावीस भाग आहे, तर प्रत्येक दिवशी जर तुम्ही एक आर्टिकल वाचलं तर एका वर्षात तुमची राज्यघटना वाचून होईल. आणि तुमच्याकडे इडियट बॉक्स म्हणजे मोबाईल आहे, घरी जायचं आज त्याच्यावर टाईप करायचं इंडियन कॉन्स्टिट्यूट किंवा भारतीय राज्यघटना, क्लिक करा, तुम्हाला लगेच डाउनलोड होईल आणि तुम्ही आजपासून एक आर्टिकल वाचायला सुरुवात करायची एका दिवसाला. एका वर्षामध्ये ही राज्यघटना वाचून होईल आणि तुम्हाला समजेल की आमचे मूलभूत कर्तव्य काय, मूलभूत अधिकार काय, आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य काय, आम्हाला धर्म बदलता येतो, दुसऱ्या धर्माचं आचरण करता येतं, या सगळ्यांचं स्वातंत्र्य त्यामध्ये दिलेले आहे. तुमच्यासाठी तरतूद काय, ओबीसीची तरतूद काय, एस टीची तरतूद काय किंवा आरक्षण काय, कशासाठी दिले, किती दिवसासाठी दिले, या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला समजतील. फक्त एकच संकल्प करा की आजपासून मी राज्यघटना वाचायला सुरुवात करेन. रोजचा पंधरा ते वीस मिनिट मी त्यासाठी देईल. आपण खूप लेट झालो, राज्यघटना समजून घ्यायलाच लेट झालो. आज पंच्याहत्तर वर्ष आपली राज्यघटना आपल्याला मिळून आपण पंच्याहत्तर वर्ष कधी त्याच्यावर विचार केला नाही, पण आता ते विचार करायची वेळ आलेली आहे. का आलेली तुमच्या पण लक्षात येईल.
तर कराल संकल्प आज, आजपासून कॉन्स्टिट्यूशन वाचायचा संकल्प कराल का फक्त रोज प्रियंबल म्हणणार आहेत? मला एवढं सांगा. प्रियंबल त्याचं सारे बरोबर आहे, पण प्रत्येक आर्टिकल एक लक्षात ठेवा. एक छोटासा सुप्रीम कोर्टाचा किस्सा सांगतो, केसचा, आणि मी माझे दोन शब्द थांबवणार आहे, तो खूप महत्वाचा आहे. नागपूर नागपूर येथे एक रिसर्च दाम्पत्य, म्हणजे दोघे नवरा बायको रिसर्चचे तिथे एका खोलीमध्ये भाड्याने राहत होते. सगळी ब्राह्मण वस्ती नागपूरच्या आर एस एसच्या आजूबाजूच्या परिसर येतो आणि तिथेही राहणारे जे दोघे जण आहेत रिसर्चर, त्यांना कंपनीचा डेटा अनालाइजचं काम होतं आणि त्यांचा तो पेन ड्राईव्ह, लॅपटॉप वगैरे सगळं होतं. शिकल्यामुळे ते शेड्यूल कास्टचे असं त्या ब्राह्मण कुटुंबाला वाटलं नाही. अगदी घरोबा असल्यासारख्या घरात खाणं पिणं, त्या मुलाच्या वाढदिवसाला हे ते सगळं हजर होते. नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण एका शेड्यूल कास्टच्या व्यक्तीला काय दिली, रूम भाड्याने दिली. त्यांचं काही रिसर्च काम होतं, ते दिल्लीला गेले. दिल्लीला गेल्यानंतर यांनी ते जो घरमालक होता त्यांनी त्यांच्या मागे तगादा लावला, घर खाली करा, घर खाली करा. त्यांनी म्हटलं आम्ही दिल्लीहून आल्यानंतर खाली करतो. एवढा वेळ त्यांच्याकडे नव्हता. त्यांनी त्यांच्या घरातले जाऊन सगळं सामान अस्ताव्यस्त केलं, सगळं केलं. त्यामध्ये त्यांचे रिसर्च जे माहिती होती संशोधनाची, ते पेन ड्राईव्हमध्ये ज्या कंपनीसाठी काम करत होते त्यामध्ये लाखो रुपयाचा त्यांचा लॉस झाला. त्यांनी हायकोर्टामध्ये केस टाकली. केस होती ती मालकाविरुद्ध आणि गव्हर्नमेंट विरुद्ध, त्याला गव्हर्नमेंट प्रतिवादी होतं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जे काम केलेलं होते ते आमची प्रॉपर्टी, इंटेलेक्च्युअल म्हणजे बौद्धिक संपत्ती, तिची हानी झालेली, बाकीच्या कुठल्याच गोष्टीवर त्यांनी क्लेम केला नाही. तर मुंबई हायकोर्टाने सांगितलं की तुम्हाला ती जे आमच्याकडे आत्ताचा जो आत्ताचा जो कायदा आहे त्यामध्ये तुमचा तो पेन ड्राईव्ह किंवा संशोधन डेटा हा त्या कायद्यामध्ये संपत्ती म्हणून बसत नाही. तिथे हरले ते. त्यांनी सुप्रीम कोर्टात गेले, त्यांनी बऱ्याचशा वकिलांशी चर्चा केली, पण त्यांना समर्पक उत्तर मिळालं नाही. त्या दोघांनी राज्यघटना आणि त्याच्या रिलेटेड जेवढे लॉज आहेत त्या लॉजचा मीनवाईल अभ्यास केला. त्या क्षेत्रात ते नव्हते ते, तरी त्यांनी अभ्यास केला आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपला दावा कसा करायचा तो दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सुप्रीम कोर्टामध्ये ते केस जिंकले. महाराष्ट्र शासनाला दोनशे सत्तर कोटीचा दंड भरावा लागला, तेवढे त्यांना अल्युमिनी म्हणजे तेवढे त्यांना द्यावं लागले. म्हणजे जर आपल्याला आपल्यावर अन्याय झाला हे माहिती आहे, त्याच्यातून बाहेर कसं पडायचं याची सुद्धा तरतूद आहे, तर मग आपण का वाचू नये?
आपण आपलं संविधान का वाचू नये? आपण आपल्याकडे असणारे आपल्याशी रिलेटेड आपल्याला झालेल्या अन्यायाविषयीचे कायदेशीर बाबी त्या का करू नये? पुढे जाऊन मी म्हणेल, प्रत्येक भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने एल एल बी हा कोर्स करावा. प्रॅक्टिससाठी नाही, स्वतःसाठी. स्वतःचा बचाव किंवा स्वतःचं जर अस्तित्व तुम्हाला टिकवायचं असेल किंवा लिगल एड्स तर भेटते आपल्याला, पैसा देऊन पण भेटतो, पण प्रत्येक वकील आपल्यासाठी काम करेल याची गॅरंटी नाही. कोण व्यवसायाशी किती प्रामाणिक आहे हा तो व्यक्ती जाणतो. धन्यवाद, thank you. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार.